काय लागत नाही?
ही लागत नाही बॉल.
ती बॉल लागत नाही.
हा.
हबादबी खेळायचं का?
हबडबी.
हबादबी हबादबी.
हा का कबड्डी खेळायची?
हबा कबड्डी.
कबड्डी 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 कबड्डी.
हा <laughs> कबड्डी कबड्डी का?
हा,
नाही हबड.
लय दिवस खेळली नाही.
या तुम्हाला सांगतो कसं खेळायचं.
मा पप्पा मला माहित आहे की
हा, आता ही कचखडी टाकली आहे का, ह्या कचखडीपासून एक ग्राउंड आणि ही वाळू टाकली आहे का इकडे ही एक ग्राउंड, त्या उटीपर्यंत, त्या उटी मागं जायचं नाही. रेश वड आणखी जा ग्राउंड आख. हा इथं इथं इथं. हां तिथनं व तिथनं वड माग वड तिथनं रेश अशी आडवी. हां त्या दगडापासनं थोडी वडाई बारीक. हां बस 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 घराला चिटकव, तिकडे घराला चिटकव तशी.
इथे एवढ्यात का?
हां ते हां ते घराला चिटकव.
कबड्डी.
हां ह्या गाडीपासनं वड.
पडले पडले का?
हां वड वड दगडापर्यंत येत असं. हां दग
काल मी वडले, आम्ही दोघीच खेळत होती गुडी गुडी चिडते यार.
होय तशी जाणे वर बरं. एक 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 राण बस. कबड्डी शिकवली नसती, लय पोर नाही ती. एकच एक लय पोर नाही ती काय.
पप्पा असू दे, असू.
हां चला पोर तिकडं, चला तिकडं बापू.
कबड्डी कशी मग खेळायची?
मी सांगतो चला चला. लय पोर असल्यानंतर गट केलेलं परवा हे होते. आता तुम्ही ती काय आता एक जण
बघा सारखं एक एकच असायचं. कबड्डी कबड्डी कबड्डी. पुन्हा
काय
हां तिथ तिथनं क्रॉस फाटी एक वड
ह्याच्यातलंच एक जाणार का? क्रॉस.
येत ना. हां हां इथनं वड,
तर का थांबा मी
ह्याकडंच त्याकडंच वडा. जाऊ दे कडेला, त्या त्या फाटीला मिळवायचं. हां
असं ते.
कबड्डी खेळ माहित आहे ना तुम्हाला? खेळ शाळा शिकवलाय का नाही?
हा शिकवलाय.
का शिकू? कसं काय सांग.
बघा असं जायचं कबड्डी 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 असं जायचं.
हां
कबड्डी कबड्डी ए हात वागी कबड्डी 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 कबड्डी
बापा पप्पा ओ पप्पा
हो
असं.
बापा तिकडे होता.
कबड्डी खेळ कसा असतो माहिती आहे का? हो तिकडे तुम्हाला सांगतो. दरी चला आज चला. पहिल्यांदा काय करायचं माहिती आहे का? अ इथनं इथनं शिवून यायचं कबड्डी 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 कबड्डी. ही ही रेष आहे का, ही क्रॉस फाटी आहे. ही हे जाऊ जर आता तुम्ही थोडा आहे म्हणून, पण ज्यावेळेस पोर असली का ती फाटी शिव देत नाही ती ती पोरं तुम्ही आता मागे गेलाय, पण ती पोरं इथं खेळावी क्रॉस फाटी खेळते ती. क्रॉस फाटी अजिबात चिटकू देत नाही तुम्हाला. आणि जर क्रॉस फाटी न शिवता जर तुम्ही माघारी गेला तर तुम्ही आउट झाला, खेळातनं बाहेर झाला तुम्ही.
मी मी
अशी घेतली.
हा, ऐकून ऐकून घे माझा आधी. मग कुठलाही खेळाडू तुम्हाला कबड्डी शिवाय आला बरं का, तर ही क्रॉसपट्टी शिव द्यायची नाही त्याला अजिबात. हिथनं इकडंच लगेच पाय बी धरायचं बरं का, हाताला धरायचं नाही. पाय धरताना कसं धरायचं नाही का, असं धरायचं जाम, किंवा ही पाय का असा इथं धरायचा जाम, तर ती हालत नाही. हो, आणि कबड्डी खेळताना ते क्रॉस पट्टी आहे का, हो कबड्डी कबड्डी कर झालं की ह्याच्यावर शेटकावायचं कबड्डी असं करायचं. म्हणजे क्रॉस पट्टी शिवली कबड्डी. आता आला का तुम्हाला हा सांगू, कबड्डी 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 क्रॉस पट्टी शिवायची अशी, कळलं का?
बोलायचं नसतं आउट होत.
हा, आता खेळा चला.
आणि पुन्हा पुतळला शिवायचं का?
हा, क्रॉस पट्टी शिवून माघारी तुम्हाला नाही समजा होईना,
आम्ही सगळं शिवलं.
त्याला एक सेकंदाची मर्यादा असते. क्रॉस पट्टी जर क्रॉस पट्टी शिवून माघारी यायचं. जर तुम्हाला एखादा खेळाडू नाही आढळू ना, पण क्रॉस पट्टी तर शिवायची. हा चल मागे.
हे मी सारखा हेच यायचं ना तिथनं.
ए आज सर आणतो सर साईडला आहे. हा हा, क्रॉस पट्टी तिला शिव द्यायची नाही, धरायची सगळ्यांनी. एक जण धरायची ना, हात खाली सोडा, धरायची जाम. त्या फाटीजवळ आली, पुढे सरा सरा पुढं, फाटी तिला शिव द्यायची नाही, सरा पुढं. हा, लांब लांब सरा जरा लांब लांब. ते हो का ती ह्या कोपऱ्यात आली का दिदी, हे इकडे खेळ मोना, तू जाऊन तिला निवार हे करायची, ढकलून बाहेर लावायची नाही तर धरायची कळा मारून. हा,
तेव्हा इकडं
धरून ठेवायची, इकडे येऊ द्यायची नाही माघारी. आणि मोनाकडे गेली का आकाशात धरून निवार ठेवायची. हा चल स्टार्ट. म्हणत जाय ए ए इथनं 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 जा, डबल डबल जायत ना. फाटी शिवून जायचं, फाटी शिवून, फाटी शिव. आणि कबड्डी कबड्डी हाताने शिवायची, हातात हाता हाता हाताने शिवाय, हाताने शिव मन कबड्डी.
पडते. कबड्डी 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 कबड्डी
तिला शिव देऊ नका ना, तिचं पाय धरा मोठे.
कबड्डी.
ए ए थांबली तू, तू आवड झाली. कब कबड्डी कशी म्हणायची, मध्ये थांबाय नाही. कबड्डी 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 असं एका मागे तासात एक शब्द काढायचा नाही.
कबड्डी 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 कबड्डी
धरा पोरीन, धरा धरा पाहिजे, धरा धरा. तसं नाही धरायला का, पायात कोसायचं बरं का. हा हा
आम्हाला असंच आम्हाला
हा तुम्ही आवड झाला आता. हा चल कुठल्या अर्था आवड झाली, तू बाहेर निघ. हा हा जा.
आम्हाला पण एकदा जाऊ. मोनी होते की मोनी
आ बरं तू जा, मोनी इथे, मोनी जायत ना म्हणत. बरं आका तुझा आहेत ना, हितनं म्हणत जा तुझा, तुझा हितनं कबड्डी कबड्डी हितनं जा की तू कबड्डी हितनं म्हणत, त्यांना शिवाय जायचं. हा ये इकडं राज्य घेतो. बरं मोना जा, बरं तू आत थांब आका, तू आत थांब. हा मोना तू इथे ये. गावाय नाही का गुडल्या, गावाय ना तिला. हा जा कबड्डी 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 असं म्हणायचं. धरायची ती बरं, पाय धरायची तिचं मन मोठ्यान.
कबड्डी कबड्डी.
मोठ्यान म्हणायचं, मोठ्यान. तसं हाणायचं ना, धरायचं, हा, पाय धरायचं, पाय ह्या साईडला वा, इकडे इकडे ह्या साईडला वा. मान की कबड्डी कबड्डी, मोठ्यान मान कबड्डी कबड्डी मान मोठ्यान. अरे बापू काय लागा तुम्ही, ए म्हणा सोड, तुम्हाला कबड्डी खेळा इथे लागा.
या पोरग्या पोरीला येत नाही, पोरीलाच येत नाही ह्या.
हा हा आका इकडे ये. मी इधर मी आता कबड्डी तुम्हाला खेळाडू कसा कॅच करायला शिकवतो हे जरा.
मुलीला येत नाही कबड्डी, मला.
हा हा आणखी जा इथे ये, कबड्डी कबड्डी म्हटला हो पलीकडे इकडं. त्या त्या क्रॉस पटीवर ये मग खेळ. हा मला कबड्डी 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 म्हणा इथे. हा
कबड्डी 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 कबड्डी.
हसायचं नाही. आय, पलीकडं. आय, आय, आणायचं उचलून. काय झालं, काय झालं ग?
आई, ही- ही- इथं दुखतंय का?
हात दुखा चमकला रे. हा उठ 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 उठ, मग त्याला काय असतंय? उठा.
अयो, आता मी आता
हे मोडलं असं ना, हा काय होत नाही, थांब.
कबड्डी कबड्डी. अयो, नका.
अगं डॉक्टर घरातला की त्याला काय हात शिरा मोडले झाले. ठेव, थांब थांब इधर थांब, हा स- स- सोड.
नका.
हा हा झालं, चल चला तर मला ये कबड्डी कबड्डी कबड्डी.
चला आता मग चला.
हा चल,
बापूला मध्ये घ्या.
हा चल, पाय धरायचे. हा मान
कबड्डी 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 कबड्डी.
फाटी शिव द्यायची नाही तिला, फाटी शिव द्यायची नाही, असं धरायचं. ती प- जेवढ्या स्पीड नाही येईल का त्या तिथं ही टांगडी धरायची. बास बास बास, धरलं सोडा हे. आणि तुला धरलं का तू तिकडे खेचायचा प्रयत्न करायचा. ते फाटी तुला आम्ही धरलं का हा ते शिवायचं, ते फाटी शिवायचं, धडपड धडपड जरी शिवलं तर स्पीड टाकते ना तिकडे दाखल न्यायचं.
अगं, एक ना धरला. असं मागं लागलं. अगं, मी फाटे सोडलं तिकडे जायचं ना.
फोन आला, फोन आला कोणा.
मामीचा, मामाचा, मामीचा, मामीचा, मामीचा.
तर मित्रांनो चालू आहे, बारकी पोर आहे ते, ह्यांना कबड्डी खेळायला येत नाही पण शिकवतोय, कारण घरी थोडं शिकवलं, खेळ महत्वाचा आहे, खेळ शिकला पाहिजे, सगळं खेळ आलं पाहिजे तर पोरासनी का नाही.
आज ये.
आणो आणो बघा आमच्या इथं कशी बसले तर मला धावतो. हा बघा आणतो का नाही आणतो. हाय कर, हाय कर, हाय. जेवला का म्हणाव, मग जेवला का म्हण.